नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care.
गोव्यातील 5 कोटींच्या गुन्ह्यातील आरोपीला जालन्यात पोलिसांनी पकडलं. ही कारवाई चंदनझिरा पोलीस आणि गोवा सायबर सेलने संयुक्तरित्या केली आहे.
गोवा सायबर सेलचे पोलीस आणि जालना येथील चंदनझिरा पोलिसांच्या संयुक्त पथकाने गोवा राज्यातील 5 कोटींच्या गुन्ह्यातील एका आरोपीला गुरुवारी दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी जालना शहरातील विशाल कॉर्नर येथे पकडले. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, गोवा येथील सायबर क्राईम पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता तसेच कलम 65 प्रमाणे 5 कोटी रुपयांचा ऑनलाईन फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून आरोपी फरार होता. दरम्यान काल गोवा सायबर क्राईमचे पोलीस आणि चंदनझिरा पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करीत आरोपी आविष्कार देविदास सुरडकर, वय वर्ष 25, राहणार गवळवाडी, तालुका बदनापूर यास शिताफीने जालना शहरातील विशाल कॉर्नर येथे पकडले. त्यानंतर आरोपीला गुन्ह्याच्या तपासणीसाठी गोवा पोलिसांनी सोबत नेले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वात जमादार कृष्णा तंगे, अशोक जाधव यांच्यासह गोवा सायबर क्राईमचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास डिकोस्टा, विराज नार्वेकर आणि वीरेंद्र वाडकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही अटक कालच केली आहे. अमोल खुने आणि दादा गरुड अशी आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींची पोलीस कोठडीची मागणी करणार आहे. त्याचबरोबर जरांगे यांनी दिलेल्या व्हिडिओवरून पुरावे यांचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे.
आम्हाला काल पहाटे जरांगे पाटील, श्री मनोज जरांगे पाटील याच्या सहकारीकडून तक्रार अर्ज प्राप्त झाला होता धमकी देणे आणि कट रचण्याबद्दलचा. त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा गोंदी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे BNS कायद्याअंतर्गत कलम 55 आणि 61, 55 आणि 61 अंतर्गत. आणि त्या अनुषंगाने अर्जामध्ये जो दोन नाव दिलेले होते, दादा गरुड आणि अमोल खुने, हे दोन आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास आता त्यांना PCRची मागणी करणार आणि पुढचा तपास करणार आहे.
माहिती कळाली.
नाही, अजून आता अटक केलाच आहे ना, सकाळी अटक केला आहे, आता त्यांच्या PCसाठी घेऊन जाणार आहे आणि ते PC मध्ये पुढच्या सगळा तपास होतील.
त्यांनी जी धमकी दिली ती कशा प्रकारे होती? फोनवर होती का कशावर?
आरोप असा आहे की त्यांनी कट रचला, काही त्यांनी व्हिडिओज वगैरेमध्ये कन्फेशन दिलेलं आहे अंतरवालीमध्ये जाऊन, ती व्हिडिओज वगैरे सगळा विश्लेषण सुरू आहे आणि अजून खूप इनिशियल स्टेजमध्ये तपास आहे, पुढे तपासामध्ये कळेल सगळी गोष्टी.
पाणीवेस ते दर्गा वेस या रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी पत्र्याचे शेड उभारून अतिक्रमण करणाऱ्यांविरोधात सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने ही कारवाई केली आहे.
जालना शहरात महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पाणी वेस ते दर्गा वेस मार्गावरील अतिक्रमणावर हातोडा मारण्यात आला असून या कारवाईत जवळपास 5 पत्र्यांचे शेड, 3 घरे, 3 ओटे व 6 दुकाने जमीनदोस्त करण्यात आली आहेत. शहरातील अत्यंत वर्दळीचा भाग असलेल्या पाणी वेस ते राजमहल चौक ते दर्गा वेस या मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. या अतिक्रमण हटाव मोहिमेप्रसंगी मोहम्मद जावेद, मोहम्मद इस्माईल यांनी सार्वजनिक ठिकाणी पत्र्यांचे शेड उभारून अतिक्रमणे केली होती. ते अतिक्रमण काढून घेण्यात आले. मात्र या ठिकाणी उपस्थित असलेले स्वच्छता निरीक्षक राधेश्याम लोखंडे यांना शिवीगाळ करून सरकारी कामात अडथळा निर्माण करणारे मोहम्मद जावेद, मोहम्मद इस्माईल यांच्या विरोधात महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक तथा अतिक्रमण विभाग प्रमुख सॅमसन कसबे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाणे येथे मोहम्मद जावेद, मोहम्मद इस्माईल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई संदर्भात सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल डिघोळे हे करीत आहेत.
आपण स्वच्छता निरीक्षक आहात. काल काय अतिक्रमण काढलंय आपण पाणीवेस दर्गा वेस इथे काही वाद झालाय, पोलीस स्टेशन सदर बाजार इथे काही गुन्हा दाखल केला आपण, काय गुन्हा दाखल केलाय?
दिनांक 6/11/2025 रोजी तिथलचं अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही पोलीस बंदोबस्त घेऊन तिथं ते अतिक्रमण काढलं. त्यापूर्वी मोहम्मद जावेद मोहम्मद इस्माईल हा माझ्यामध्ये आला होता. यापूर्वी पण स्वच्छता निरीक्षक पांजगे साहेबांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला होता आणि तो सायको रीतीचा आहे. तो स्वतःला अवकाफचा मालक असा तो समजतो आणि सार्वजनिक रोडवर त्यांनी अतिक्रमण केलं होतं, शेड वगैरे मारलं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही त्याला ताकीद दिली होती, परंतु त्यांनी ती ऐकली नाही. मग आम्ही ते अतिक्रमण काढलं. काढल्याच्या नंतर त्याच्या ते निदर्शनात आल्याच्या नंतर त्यांनी सकाळी जिथं अतिक्रमण झालं तिथं त्यांनी पुन्हा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. तर स्वच्छता निरीक्षक राधेश्याम तिथं जाऊन त्यांना तिथून उठवायचा प्रयत्न केला, पण तो JCBच्या खाली झोपलेला होता, तो काही उठत नव्हता. तर त्याला लोकांनी उचलून सनी त्याला बाजूला केलं आणि तरी पण तो ऐकत नव्हता आणि त्यांनी शिवीगाळ करून सरकारी कामामध्ये त्यांनी अडथळा निर्माण केला, म्हणून त्याला आजच्या दिवसामध्ये त्याच्यावर आम्ही FIR दाखल केलेला आहे. मी जनतेस हेच विनंती करीतो की आपल्याला आता चांगले अतिरिक्त आयुक्त हे आपल्याला लाभलेले आहेत आणि कलेक्टर मॅडम पण आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांची कोशिश आहे की जालन्याला बदलायचं आहे. तर त्यासाठी मी अतिक्रमणधारकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी आपल्या आपल्या जागी जिथे जिथे कुठे सरकारी जागेवर अतिक्रमण केलेलं आहे तिथे तिथे त्यांनी खोदून काढून घ्यावा, जेणेकरून आम्हाला सक्ती वापरण्याची नौबत येऊ नये.
गुन्हा दाखल केला का या संदर्भात कालच्या
हो, केलेला आहे. आजच्या डेटमध्ये त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, कारण तो सायको रीतीचा माणूस होता, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्हाला गुन्हा दाखल करणं पडला.
काय नाव आपलं?
मी श्यामसन शुभराव कसबे, स्वच्छता निरीक्षक. माझ्याकडं आता अतिक्रमण विभाग प्रमुख असं हे नाव पद दिलेलं आहे.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, Rotary Club of Jalna Midtown, Inner Wheel Club of Jalna Horizon आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बाल सप्ताहानिमित्त RHV English medium स्कूलमध्ये मुलांमध्ये कायद्याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी नाटकांचे सादरीकरण करण्यात आले. आयोजित या कार्यक्रमाच्या निमित्ताने नाटिकेमध्ये सहभाग नोंदवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे अध्यक्ष सतीश बागडिया आणि मुख्याध्यापिका रीटा टंडन या होत्या. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा न्यायाधीश वर्षा मोहिते, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव नितेश बंदगर, पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा Hema Jaiswal, Jayashree Raut, Poonam Agarwal, Rotary Club of Jalna mid टाउनचे अध्यक्ष अंकित अग्रवाल, दीपक गोयल, ॲडव्होकेट महेश धन्नावत, ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत आणि महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या अधिव्याख्याता ॲडव्होकेट ओम महेश्वरी जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती.
कार्यक्रम म्हटलं किंवा कुठलाही सरकारी कार्यक्रम म्हटलं की एक टिपिकल अँगलने तो कार्यक्रम साजरा होतो आणि टिपिकल अँगलने कार्यक्रम घेतला जातो. परंतु खरोखरच हा आजचा कार्यक्रम जो होता तो खूपच छान आणि उत्कृष्ट असा कार्यक्रम होता आणि मला खरंच कौतुक करावं वाटतं, शाळेच्या विद्यार्थ्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं आणि त्याकरता मेहनत घेतलेले गुरुजन वर्ग, इतके सुंदर पथनाट्य सादर केलेले आहे आणि खूप चांगला मेसेज दिलेला आहे. यातून जो आमचा आजचा या विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे तो निश्चितच सफल झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आजच्या या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतलेली आहे विद्यार्थ्यांनी आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. खूपच छान आणि अतिशय आगळा वेगळा असा उपक्रम आहे.
आपण मागच्या वर्षभरापासून आमचे SP sir, आमचे अपर पोलीस अधीक्षक सर यांच्या संकल्पनेतून एक अभिनव उपक्रम शाळांमध्ये राबवत आहोत. मुलींना आणि महिलांना स्वसंरक्षणाचं आपण प्रात्यक्षिक या शाळांमध्ये देतो. 3 दिवसाचा कोर्स असतो आणि असे साधारणपणे आपण शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व शाळांना कव्हर केलेलं आहे आणि 15,000 विद्यार्थिनींना आपण यामधून प्रशिक्षण दिलेलं आहे. मला वाटतं आपल्या शाळेतही हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याद्वारे स्वसंरक्षण कसं करायचं याचं आपण शिक्षण तर दिलेलंच आहे, परंतु मला वाटतं की आम्ही तुम्हाला शिकवायची काही गरज राहिलेली नाही आहे. आजच्या तुमचा जो पथनाट्य होतं त्या पथनाट्यातूनच तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्हाला किती अवेअरनेस आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. साधारणपणे मग तक्रार पेटींचे असतील, अँटी टीजिंगचे, पॅट्रोलिंगचे असतील, पोलीस दादा आणि पोलीस दिदी, पोलीस काका हे उपक्रम असतील. सातत्याने विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थिनींपर्यंत पोहोचायचा आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु आजच्या स्ट्रीट प्लेमधून तुम्ही हे दाखवून दिलेलं आहे की मुलींच्या इच्छेविरुद्ध कोणीही काय करू शकत नाही. आणि जरी आपण म्हणतो इतके सुरक्षेचे उपक्रम आपण राबवत असलो तरीही अजूनपर्यंत आउटरीच करणं गरजेचं आहे. प्रत्येक विद्यार्थिनीपर्यंत पोहोचणं आपल्याला गरजेचं आहे. खूप काम आपण केलेलं आहे, परंतु अजून खूप काही काम आपल्याला करायचं आहे. कारण मुले आणि महिला कुठे सुरक्षित नाहीत हे जितकं सत्य आहे तितकं अवेअरनेस वाढत जातोय हेही तितकंच सत्य आहे. वेगवेगळे कायदे आहेत, पोक्सो कायद्याबद्दल सांगितलेलं आहे. आता कामाच्या ठिकाणी विशाखा कमिटी असतात, विशाखा कायदा आहे, त्या संदर्भात सुद्धा अवेअरनेस मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आपण असे सुरक्षा मंत्रासारख्या ज्या पुस्तिका आहेत त्याद्वारे आपण मुलांपर्यंत आणि मुलींपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपला अवेअरनेस महत्त्वाचा आहे. तो आपण सातत्याने ही होणारी प्रक्रिया आहे, काही एक दिवसाचा हा कार्यक्रम नाही आहे. आपल्याला सतत सतत ते प्रोग्राम करावे लागतील. आजचा आपण हा जो असा कार्यक्रम केलेला आहे त्यातून अवेअरनेस वाढतोच आहे. सुरक्षा मंत्रासारख्या उपाययोजना आपण राबवत आहोत, पुस्तिका आपण वितरित करीत आहोत, त्यातूनही प्रबोधन करत आहोत. परंतु हा कार्यक्रम इथंच न थांबता सातत्याने हा राऊंड the clock 24/7 आणि 365 दिवस वर्षाचे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने आपण म्हणू की महिला सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण कुठेतरी काहीतरी साध्य केलेलं आहे. तर हे असे सातत्याने आपण या उपक्रम राबवत राहू. आजच्या या कार्यक्रमाला मला आपण या ठिकाणी बोलवलं आणि आपल्याशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्या
आप लोग शायद भूल गए होंगे, पर मुझे याद है मैं लास्ट ईयर I थी 2 साल पहले और मैंने पॉक्सो पे ही आप सबको जानकारी दी थी। और मुझे याद है कि यहाँ के बच्चे इतने क्लेवर है, गर्ल्स इतने क्लेवर है, बॉयज़ भी हैं कि उनके मन में इतने सारे प्रश्न उपस्थित हुए थे और उन्होंने वो प्रश्न हमारे सामने रखे थे कि मैं थी और मैडम थी, तो हम लोग आश्चर्यचकित हो गए थे कि अरे इतने कम समय में इतने इसमें आप लोगों ने पूरा ग्रास्प कर लिया था वो एक्ट। तो बहुत खुशी हुई थी लास्ट टाइम भी, और लास्ट टाइम भी एक स्किट था, मुझे याद है पॉक्सो के ऊपर, और बहुत सुंदर वो भी स्किट था। और आज ये मैडम ने मुझे बताया था, धन्यवाद मैडम ने, कि आप लोग स्किट करने वाले, पर थोड़ा मैं भूल गई थी। और ये स्कूल में ये मुझे मालूम नहीं था। जब मैं आज यहाँ पे आई तो मुझे पिछली बातें सब याद आई और फिर याद आया अरे यहाँ के स्किट है तो अच्छे ही होंगे सब, इसे पहले से ही मालूम था। सबसे पहले तो big round of applause for Dharnawat madam और सर, जिन्होंने इतना सुंदर इनके मन में ये आइडिया आया है। ये आइडिया उनका है कि स्किट्स रखेंगे, उनसे हम लोग आज ये आइडिया चुराने वाले हैं और हमारे लीगल एड सेक्रेटरी आगे भी ऐसे ही स्किट्स का ये कंपटीशन स्कूल्स में रखने के हम लोग सोच रहे हैं, क्योंकि जितना मुझे ऐसे समझ में आया, जितना हम लोग आपसे बात करके जितनी मालूमात नहीं दे पाएंगे, उतनी इतने शॉर्ट पीरियड में ये स्किट्स ने आपको कितनी सारी बातों की जानकारी दे दी है। तो धन्यवाद सर और मैडम का तो है ही कौतुक, पर जिन टीचर्स ने आप स्टूडेंट्स को मदद की है, जिनका भी इसमें योगदान रहा है, इतने स्मॉल स्मॉल स्किट्स में पूरा आपने ये कवर कर लिया है, तो जो आपकी मेहनत है उसके लिए एक बिग राउंड ऑफ अप्लॉज हमारे तरफ से भी। और मैडम ने बोला है कि 2 नंबर तो निकालने ही पड़ेंगे। मेरा ऐसा कहना है मैडम को, मैडम 5 ही स्किट अच्छे हैं, मैं ये डिसीजन ले ही नहीं पाऊंगी, मेरे सामने के जजमेंट्स तो भी इजी रहेंगे, ये जजमेंट मुझे बहुत डिफिकल्ट जा रहा है कि ये 5 में से मैं कौन से 2 चूज करूंगी। तो धन्यवाद मैडम ने बोला है तुम मत चिंता करो, मैं चूज कर लूंगी। तो अगर जो मैंने भी देंगे मेरे हाथ से, पर डिसीजन धन्यवाद मैडम का रहेगा। मेरे लिए पांचों के पांचों विनर्स है। तो इस स्कूल में मुझे वापस आने की ये संधि दी और इतने अच्छे स्किट्स देखने को मिले, इसलिए मैं स्कूल का thanks कहूँगी स्कूल को। आप सब ने भी इतने सुंदर स्किट्स किए और हमको एक नई, तुम लोगों से एक नई प्रेरणा मिली है हम लोगों को, इसलिए आप लोगों का भी धन्यवाद। Thank you very much.
जालन्याच्या जिल्हाधिकारी तथा आयुक्त अशिमा मित्तल यांनी मोतीबाग चौपाटी येथे स्थळ पाहणी केली. या ठिकाणी असलेले अनधिकृत फेरीवाले यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले आहे.
या मोतीबाग चौपाटी येथे येणाऱ्या काही दिवसात सुशोभीकरण करण्याचे काम हाती घेण्यात येणार असून या ठिकाणी नव्याने जॉगिंग ट्रॅक तयार करण्यात येणार असून त्याचबरोबर सेल्फी पॉईंट सुद्धा तयार करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या ठिकाणी चांगल्या प्रकारे नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी चांगल्या प्रकारे सुशोभीकरण करण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिरम यांनी दिली आहे. या स्थळ पाहणी वेळी जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेचे आयुक्त आशिमा मित्तल, अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, स्वच्छता निरीक्षक शोएब खान, अरुण वानखेडे, सॅमसन कसबे, राधेश्याम लोखंडे, रवींद्र कल्याणी, शुभम जाधव, कैलास चांदणे, संतोष पाटोळे, संजय जगधने, अभियंता सय्यद सौद यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
सांगा की जिल्हाधिकारी मॅडम आहेत, त्यांनी व्हिजिट दिली, आपण सुद्धा इथे सर्व कर्मचारी आहेत महानगरपालिकेचे, काय उपाययोजना या चौपाटीवर करणार आहात भविष्यात?
या ठिकाणी आताच माननीय जिल्हाधिकारी तथा आयुक्त महोदयांची व्हिजिट झाली आणि त्या अनुषंगाने त्यांनी सगळ्या स्थळ पाहणी केली. या ठिकाणी जे काही अनधिकृत फेरीवाले आहेत त्यांच्यावर कारवाई करायला सांगितलं आणि जे आपले काही अधिकृत आहेत या ठिकाणी त्याचा आपल्याला एक कलरफुल पद्धतीने त्याचं सुशोभीकरण करायचं आहे. तसंच या ठिकाणी एक जॉगिंग ट्रॅक तयार करायचा आहे आणि सगळं काही जे काही मेंटेनन्स आहे ते आपल्याला पूर्ण करून एक असं शहराच्या एकमेव असं ठिकाण बनवायचं की ज्या ठिकाणी सगळ्या नागरिकांना एक ॲक्सेसिबल आणि तसे हे स्पॉट आपल्याला बनवायचे आहे, सेल्फी पॉईंट बनवायचे आहे त्यासाठी आणि सुशोभीकरणासाठी त्यांनी लगेच सूचना दिलेल्या आहेत, तर लवकरात लवकर आपण याची कारवाई करणार आहोत.
आता एक छोटे छोटे व्यापारी आहेत किंवा छोटे छोटे हातगाडीवाले आहेत, यांना आपण दुसरीकडे शिफ्ट वगैरे करणार आहोत.
हो, जे अनधिकृत आहेत ते, अदरवाईज आपले स्वतःचे जे काही गाळे आहेत त्याचं आपण थोडंसं जे मेंटेनन्स करणार आहोत जे काही आहेत शिल्लक ते, आणि त्यानंतर आपण त्यांना ते वापरण्यास परवानगी आहे. फक्त जे अनधिकृत आहेत त्यांना मात्र आपण इथून दुसरीकडे रिलोकेट
थोडक्यात असं आहे की मोती चौपाटी येथे सुशोभीकरण महानगरपालिकेच्या वतीने करणार आहे.
लवकरच लवकरच ही कारवाई आपण चालू करणार आहोत.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या ITIच्या प्राचार्य पदावर शैक्षणिक अर्हता नसतानाही ती असल्याचे दाखवून भरती झालेल्या प्रवीण कुमार दिगंबर उखळीकर यांची विभागीय चौकशी करा, अन्यथा न्यायालयात धाव घ्यावी लागेल असा इशारा ॲडव्होकेट शैलेश देशमुख आणि कैलास फुलारे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
पत्रकार परिषद घेतली, काय उद्देश होता पत्रकार परिषद?
यामध्ये प्रवीण कुमार उकळीकर हे जालना येथे प्राचार्य या पदावरती, कनिष्ठ पदावरती काम करतायत, करत होते. यानंतर त्याची सर्वात अगोदर जी पोस्टिंग आहे ती उस्मानाबाद या ठिकाणी झालेली आहे. या पोस्टिंगमध्ये त्यांनी नोकरीला लागताना त्यांनी इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग अँड इलेक्ट्रॉनिक्स हे ही डिग्रीची आवश्यकता असताना त्यांनी प्रोडक्शन ऑफ इंजिनिअरिंग ही डिग्री दाखवून, समकक्ष दाखवून शासनाची फसवणूक करून सेवा मिळवली. ही सेवा मिळवल्याच्या नंतर त्यांनी परत जे आहे वरिष्ठ पदावर जाण्यासाठी परत MPSC विभागाकडे मागणी केली, फॉर्म भरला. त्यामध्ये त्यांचा तोंडी परीक्षेमध्ये त्यांना बाहेर काढण्यात आलं. त्याचं कारण असं आहे की electronic engineering and mechanical engineering आणि प्रोडक्शन इंजिनिअरिंग हे काही समकक्ष नाहीये असं MPSCने बाहेर काढल्यानंतर ते न्यायालयामध्ये शासनाच्या विरोधात गेले. शासनाने तेच सांगितलं की प्रोडक्शन इंजिनिअरिंग तुमची जी डिग्री आहे ही डिग्री समकक्ष नाहीये तुमच्या या पदासाठी, त्यामुळं त्यांना बाहेर काढलं. परंतु आमची मागणी ही होती की ज्यावेळेस ते त्या कनिष्ठ पदावरती उस्मानाबाद या ठिकाणी रुजू झाले, त्या ठिकाणी त्यांनी नोकरी मिळवली, त्यावेळेस सुद्धा हीच परिस्थिती होती. या परिस्थितीमध्ये त्यांनी प्रोडक्शन इंजिनिअरिंगचा त्यांच्या डिग्रीचा वापर करून ती नोकरी मिळवली. तर त्या नोकरीच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. यामध्ये आम्ही शासनाकडे वेळोवेळी तक्रार दाखल केली की सदरील व्यक्तीची प्रोडक्शन डिग्री घेऊन हा इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही पदवी असायला पाहिजे होती, पण ही नसल्यामुळे त्याला शासनातून त्याला काढून टाकावे असा आमचा तक्रार अर्ज आहे. शासनाने याकडे आमचं कुठलंही आम्हाला प्रतिउत्तर या ठिकाणी दिलेलं नाही. तर आपल्या माध्यमातून, आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या जो अधिकारी आहे, आमची जी बाब आहे ही बाब आपल्या माध्यमातून आपण शासनाकडे कळवावी, एवढी आपल्या विनंती आहे. हा, या ठिकाणी आम्ही जर शासनाने जर का यानंतर सुद्धा आणखीन कुठली तक्रार दाखल करून घेतली नाही किंवा त्याला त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही, आमचं म्हणणं आहे की याला विभागीय चौकशी लागणं गरजेचे आहे. जे काही विभागीय चौकशीमध्ये सत्यता समोर येईल शासनाच्या, ती सर्व सत्य परिस्थिती आल्याच्या नंतर या ठिकाणी जे काही आहे ते बघावं लागेल सर आम्हाला. आणि जर तरीही शासन विभागीय चौकशीमध्ये जर त्याला काढलं नाही तर आम्ही त्याच्या विरोधात शासनाकडे न्यायालयामध्ये धाव घेणार आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482 230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.